चालता चालता बाहेरून दर्शन घेतल्याने काय होते? आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी समर्थ पाटील आपल्या सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल आपल्यासाठी नवीन नवीन माहिती घेऊन येत असतो. मंडळी, मानवजातीच्या हृदयात देवावरील श्रद्धा ही सर्वात पवित्र ज्योत आहे. कोणत्याही धर्मात, कोणत्याही देशात, कोणत्याही संस्कृतीत पाहिले तरी ईश्वर हा एकच सार्वत्रिक भाव आहे. भक्तीचे स्वरूप जरी वेगवेगळे असले तरी उद्दिष्ट मात्र एकच असते, ते म्हणजे देवाशी एकरूप होणे. परंतु आजच्या धकाधकीच्या काळात माणसाचे जीवन अत्यंत धावपळीचे झाले आहे. रोजच्या कामात, व्यवसायात, जबाबदाऱ्यांमध्ये आपण बरेचदा मंदिरात जाऊ शकत नाही, आरतीला उपस्थितीत राहू शकत नाही. पण अशा वेळी जर आपण एखाद्या मंदिराजवळून किंवा मंदिरासमोरून जातो आणि थोडा वेळ जरी असेल तरी देवाकडे नजर टाकून चालता चालता बाहेरून दर्शन घेतो, तेव्हा मनात एक अवर्णनीय समाधान निर्माण होते. पण मग प्रश्न पडतो की असे चालता चालता बाहेरून दर्शन घेतल्यास खरंच काय होते? या भागात आपण याच प्रश्नाचे भावनिक आणि शास्त्रीय उत्तर शोधणार आहोत. पण त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दर्शन म्हणजे काय? दर्शन हा संस्कृत शब्द आहे. दृ या धातूपासून त्याचा उगम झाला आहे, ज्याचा अर्थ आहे पाहणे. परंतु धार्मिक संदर्भात दर्शन म्हणजे केवळ डोळ्यानं पाहणे नाही, तर मन, आत्मा आणि भक्तिभावाने देवाशी जोडले जाणे असा त्याचा अर्थ होतो. आपले शास्त्र सांगते, दर्शन मात्रेन पापक्षया, म्हणजेच केवळ दर्शनानेही पापाचा नाश होतो. म्हणूनच दर्शन हे देवाच्या कृपेचे द्वार आहे. मग ते गर्भगृहात जाऊन केलेले असो वा चालता चालता बाहेरून केलेले असो. तर मित्रांनो, चालता चालता दर्शनाचे वैशिष्ट्य कोणते? हे दर्शन क्षणिक पण प्रभावी असते. वेळ कमी असला तरी मनाला शांती मिळते. चालता चालता दर्शन घेण्याचे कोणतेही विधी नियम नसतात, त्याला फक्त एक श्रद्धा असते. चालता चालता दर्शन घेण्यासाठी कुठलाही अडथळा नसतो. जिथे देव दिसला तिथे दर्शन घेता येते. मान खाली करा, डोळे बंद करा, छातीवर उजवा हात न्या आणि जय श्रीराम म्हणा, झालं दर्शन. या तुम्हाला कुठे रांगेत उभं राहायचं नाही आहे, तुम्हाला कुठे घंटा वाजवायची नाही आहे, पण हे चालता चालता दर्शन या पद्धतीनं तुम्हाला कुठलीही आडकाठी न करता तुम्हाला दर्शन घेता येते. यामुळे काही क्षणात मनात आनंदही निर्माण होतो. मित्रांनो, भगवद्गीतेत सांगितले आहे की जे काही तू करशील, जे तू खाशील, जे काही तू करशील आयुष्यभरात, ते सर्व मला अर्पण कर. म्हणजे अल्पसा नमस्कार किंवा बाहेरून केलेलं दर्शन सुद्धा ईश्वर स्वीकारतो. महाभारतातही असे म्हटले आहे की केवळ कृष्णाचे दर्शन झाले तरी आत्म्याचे कल्याण होते. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पाहता पाहता हरी दिसे, भक्तांसी लाभे मोक्ष. म्हणजे केवळ दर्शनानेही मोक्ष प्राप्त होऊ शकतो.
चालता चालता दर्शनाचे फायदे कोणते? तर चालता चालता दर्शन घेतल्याने आपले मन शांत होते, ताण, चिंता, उद्वेग कमी होतो आणि मनामध्ये सकारात्मकता वाढते. चालता चालता दर्शन घेतल्याने पापक्षालन होते, पुण्य लाभते आणि देवाशी भावनिक नाळ जुळते. चालता चालता दर्शन घेतल्याने भक्तीमुळे मन दयाळू होते, इतरांशी वागणुकीत सौम्यता येते आणि समाजात आपला भक्तिभावाचा प्रसार होतो. भक्त मनाने शरण आला की देव त्याला लगेच स्वीकारतो. क्षणभरही रामाचे स्मरण झाले तर जन्मभराच्या पापाचा नाश होतो, असे आपले संत सांगून गेलेत. मित्रांनो, पंढरपूरच्या आषाढी वारीत लाखो वारकरी गर्दी करतात. प्रत्येकाला थेट विठुरायाचे चरण दर्शन मिळेल असं नाही. अनेक वारकऱ्यांना फक्त नाभी मंडपातून किंवा बाहेरूनच विठुरायाचे दर्शन घ्यावे लागते, तरीही त्यांचे मन समाधानी असते. आपण रेल्वे किंवा बसने जात असताना रस्त्यात एखादे देवस्थान दिसले की लगेच आपण आपले हात जोडून डोळ्याची पापणी लावून दर्शन घेतो. त्या क्षणी आपल्यालाही वाटते की देवानं आपल्याला पाहिले आहे. त्यातून एक प्रकारचे समाधानही मिळते. मित्रांनो, एखाद्या वेळी आपण खूप संकटात असतो, मन व्याकुळ असते आणि त्यावेळी एखाद्या मंदिराजवळ जाताना देवाचे दर्शन झाले की अचानक धीर आणि विश्वास अशी आशा निर्माण होते. खरं सांगायचं झालं तर देवातला विधी विधान, पूजाविधी, मोठ्या आरत्या या सर्व गोष्टी गौण आहेत. त्याला फक्त भक्तिभाव महत्त्वाचा आहे. जर एखादा भक्त तासभर पूजा करतो पण त्याचे मन दुसरीकडेच असेल तर त्याची पूजा फलदायी ठरत नाही. पण एखादा भक्त चालता चालता एक क्षण बाहेरून दर्शन घेतो आणि मनापासून देवाला म्हणतो, देवा, माझा नमस्कार स्वीकार कर, माझा आधार फक्त तूच आहे, तर देव त्वरित प्रसन्न होतो. चालता चालता दर्शन घेताना काय करावे? हात जोडून नमस्कार करावा, डोळे मिटून क्षणभर देवाचे नामस्मरण करावे. शक्य झाल्यास एखादा मंत्र म्हणावा. मनात देवाचे आभार मानावेत. देवासमोर शरणागती पत्करावी. मंदिरात जाऊन दर्शन करताना आपल्याला वेळ द्यावा लागतो, शिस्त लागते, विधी, आरती या सगळ्या गोष्टी आपण मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन किंवा मंदिरात जाऊन करतो. यामुळे आपल्याला देवाजवळ असल्याचा अनुभव मिळतो. पण तसेच बाहेरून दर्शन घेताना वेळ कमी लागतो, पण मनाच्या गाभाऱ्यात एक सुखद भक्ती भावाचा अनुभव येतो. आता या दोन्ही पद्धतीचा उद्देश एकच आहे, तो म्हणजे देवाशी आत्मिक जोडा. तर मित्रांनो, आजच्या काळात सर्वांनाच वेळ मिळतो असे नाही. ऑफिसला जाताना, बाजारात जाताना, प्रवासात असताना किंवा बाहेरून दुरून देवाचे दर्शन घेणे हेच अनेकांसाठी पूजा समान ठरते. देव कधीही भक्ताला वेळ, पैसा किंवा विधी यावर तोलत नसतो, तर तो फक्त भक्तिभावावर तोलतो. मंडळी, चालता चालता बाहेरून दर्शन घेणे हे केवळ औपचारिक नसते, ते मनाशी जुळलेले एक भावनिक नाते असते.
हे दर्शन पापांचा नाश करते, भक्ताला मन शांती देते, जीवनात विश्वास आणि आशेची ज्योत प्रज्वलित करते आणि देवही भक्ताच्या भावनेला प्रतिसाद देतो. म्हणून चालता चालता बाहेरून घेतलेले दर्शन तितकेच पवित्र आणि पुण्यदायी असते. मित्रांनो, जर आपल्याकडे वेळ नसला आणि जाताना वाटेत एखादे मंदिर दिसले तर एक क्षण का होईना नुसते डोळे बंद करा आणि हात जोडून देवाला नमस्कार नक्की करा. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.